हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या 8 मार्चला वार आहे शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे महाशिवरात्री. तर हा महाशिवरात्रीचा जो दिवस आहे तर तो भगवान शिवशंकरांना समर्पित असतो आणि या दिवशी भगवान शिवशंकरांची विधिवत पूजा आपल्याला करायची असते. त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त करून घ्यायचा असतो आणि यासोबतच काही उपाय सुद्धा आपल्याला या दिवशी करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आपल्याला नंदीच्या कानामध्ये असे 2 शब्द बोलायचे आहेत. हे शब्द बोलल्यामुळे आपल्या इच्छा या नक्कीच पूर्ण होतील आणि महादेवांच्या कृपेने दारिद्र्य, अडचणी, संकट हे सुद्धा नष्ट होतील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. भगवान शिवशंकर म्हणजे आपले भोलेनाथ यांचं वाहन नंदीच्या पूजेला सुद्धा आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्व दिलं जातं. प्रत्येक शिवमंदिरामध्ये महादेवांच्या समोर नंदीची मूर्ती ही असतेच आणि ज्या प्रकारे महादेवांच्या दर्शनाला महत्त्व दिलं जातं त्याच प्रकारे नंदीच्या दर्शनाला आणि पूजा करण्याला सुद्धा महत्त्व दिलं जातं. एखाद्या शिवमंदिरामध्ये आपण गेलो की भगवान शिवशंकरांची पूजा केली जाते आणि नंदीची पूजा जर आपण केली नाही तर आपली कुठलीही मनोकामना सुद्धा पूर्ण होत नाही. जर आपण ही पूजा केली तर ती पूजा सुद्धा आपली पूर्ण होत नाही आणि त्यामुळे जेव्हा पण आपण महादेवांच्या मंदिरामध्ये जातो तेव्हा भगवान शिवशंकरांच्या सोबतच आपल्याला नंदीची पूजा सुद्धा आवर्जून करायची असते. शिवग्रंथामध्ये सुद्धा महादेवांचे वाहन नंदी आणि हे त्यांच्या भक्ती आणि शक्तीचं प्रतीक मानलं जातं आणि नंदी हा भगवान शिवांचा खास गणांपैकी एक आहे, त्यामुळे त्यांचं हे एक रूप आहे ज्याला आपण बैल असं सुद्धा म्हणतो. म्हणूनच मंदिरामध्ये शिवांच्या पूजेसोबत आपल्याला नंदीची पूजा सुद्धा करायची असते, अन्यथा भगवान शंकरांची पूजा करण्याचं पुण्य हे आपल्याला प्राप्त होत नाही. धार्मिक ग्रंथांमध्ये सुद्धा सांगितलं गेलं आहे की महादेवानी नंदीला आशीर्वाद दिला होता की जर एखाद्या भक्ताला आपली इच्छा तुझ्या कानामध्ये सांगितली तर त्याची प्रार्थना माझ्यापर्यंत पोहोचेल. आणि तेव्हापासूनच महादेव जेव्हा जेव्हा तपस्येला किंवा ध्यानामध्ये मग्न असायचे तेव्हा पार्वती नंदीच्या कानात आपले शब्द सांगत असे आणि म्हणूनच लोक जे आहेत तर ते सुद्धा आपल्या इच्छा नंदीच्या कानामध्ये सांगत असत. तर नंदीला शिव दरबारात द्वारपाल असं सुद्धा म्हटलं जातं आणि त्यांच्या परवानगीशिवाय कोणीही महादेवांपर्यंत पोहोचू शकत नाही आणि म्हणूनच आपल्याला महादेवांच्या सोबत नंदीची पूजा सुद्धा करायची असते.
तर तुम्हाला सुद्धा या महाशिवरात्रीच्या दिवशी नंदीच्या कानामध्ये हे 2 शब्द नक्की बोलायचे आहेत. जर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल आणि ती इच्छा तुमची लगेच जर तुम्हाला पूर्ण करायची असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, महादेवांच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर शिवलिंगाची पूजा तुम्हाला करायची आहे. शिवलिंगाची पूजा केल्यानंतर तुम्हाला नंदीसमोर 1 दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर तुम्हाला नंदी महाराजांची आरती करायची आहे आणि ही आरती झाल्यानंतर तुम्हाला कोणाशीही न बोलता नंदीच्या कानामध्ये हरिओम असं बोलून तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. नंदीच्या कानामध्ये कोणत्याही इच्छा तुम्हाला व्यक्त केल्यामुळे त्या पूर्ण होतात. तर तुम्हाला नंदी देवांच्या डाव्या कानामध्ये इच्छा सांगायची आहे. ही इच्छा सांगितल्यानंतर आपली ही इच्छा भगवान शंकरांपर्यंत पोहोचत असते आणि जेव्हा तुम्ही इच्छा बोलता तेव्हा तुमचा चेहरा तुमच्या हाताने झाकून घ्यायचा आहे, जेणेकरून तुमचे शब्द जे आहेत तर ते कोणीही ऐकू शकणार नाही किंवा तुमची जी इच्छा आहे तर ती कोणीही ऐकू शकणार नाही. तुमची ही इच्छा गुप्त राहिली पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला ती व्यक्त करायची आहे. आणि इच्छा सांगताना तुम्हाला नंदीसमोर फुलं, प्रसाद या भेटवस्तू सुद्धा तुम्हाला आवर्जून ठेवायच्या आहेत. असं केल्यामुळे नंदी देव जे आहे तर ते आपल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतात आणि भगवान शिवशंकरांपर्यंत आपल्या इच्छा पोहोचत असतात आणि त्यामुळे आपल्या इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होत असतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो एक उपाय आहे तर तो महाशिवरात्रीच्या दिवशी नक्की करायचा आहे. तुमची नोकरी प्राप्तीबद्दलची इच्छा असेल, धनप्राप्तीबद्दलची इच्छा असेल किंवा घरामध्ये दरिद्री गरिबी असेल तर ती निघून जावी या असं तुम्हाला जर वाटत असेल किंवा एखादी बाधित व्यक्ती तुमच्या घरामध्ये असेल आणि ती लवकरात लवकर बरी व्हावी किंवा तुमच्या मुलांची प्रगती व्हावी किंवा तुमच्या पतीची प्रगती व्हावी, कोणत्याही इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा उपाय महाशिवरात्रीच्या दिवशी नक्की करा. या दिवशी शिवतत्व जे आहे तर ते खूप जास्त प्रमाणात जागृत अवस्थेमध्ये पृथ्वीवरती असतं आणि त्यामुळे आपण जेव्हा उपाय करतो तर त्या उपायांचं फळ आपल्याला निश्चितच प्राप्त होत असतं. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा, म्हणजे त्याचा त्यांना सुद्धा नक्कीच फायदा होईल. आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.